किती दिवसापासून थायरॉइडच्या गोळ्या घे रॉयल नंतर आपल्या परत एकदा सांगा मॅडम.
सर, मी या फॅमिलीमध्ये वाढलेलं वजन या करता जॉईन झाली होती सर. आणि वाढलेल्या वजनामुळे मला पण माझ्या बॉडीला स्वेलिंग यायची आणि गोळे होते सर बॉडीमध्ये भरपूर. आणि जसं काही चरबी असल्यासारखी, एका एका जागी चरबी जमा असल्यासारखी. आणि मला चालणं उठणं सुद्धा नव्हतं होत सर. एका जागी बसले की बसूनच राहायची. पण ह्या फॅमिलीमध्ये झाल्यापासून सर माझे पूर्ण डिसऑर्डर नाहीसे झाले सर. तो पण झालाय सर.
येस, ज्यांचे
आणि माझे आता थायरॉइडची रिपोर्ट पूर्णपणे नॉर्मल झाली सर.
येस, या ठिकाणी पाहू शकता मागील 8 वर्षापासून मॅडम थायरॉइडच्या गोळ्या घेत होत्या, पण 3.5 महिन्यामध्ये त्या थायरॉइड मुक्त झालेले आहेत. जबरदस्त, अनबिलिव्हेबल असा बदल आहे, स्वतःमध्ये बदल केलेला आहे. मॅडम, आपल्यामध्ये जो चेंजेस झालेले आहेत त्याचं श्रेय द्यायचं असेल तर कोणाला देईल मॅडम?
सर, याचे सर श्रेय सर मी सकस संतुलित आहार सर, आणि ज्यांनी मला ह्या फॅमिलीची ओळख करून दिली असे PR Shende sir यांना मी
yes, जबरदस्त जबरदस्त. येस, सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे, वर्ल्ड्स नंबर 1 न्यूट्रिशन यामुळे आपल्या शरीरात ज्या कमतरता असतात त्या फुलफिल करण्याचं काम वर्ल्ड्स नंबर 1 न्यूट्रिशन करत असतं. त्यामुळे असे अमेझिंग अमेझिंग जे मेडिकल क्षेत्राला सुद्धा अशक्य असे रिझल्ट आहेत ते येत असतात. असा छान रिझल्ट मॅडमचा आलेला आहे आणि मॅडम थायरॉइड मुक्त झालेले आहेत. जबरदस्त जबरदस्त असा अनुभव आहे मॅडम. खूप खूप धन्यवाद. आपण या ठिकाणी आज खूप एनर्जेटिक वर्कआउट गाईड केला. फक्त मॅडमचा 15 kg fat loss झालेला नाही, त्याचबरोबर त्यांच्या डिसऑर्डर सुद्धा कमी झालेले आहेत. येस, मॅडमचा हा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्ती प्रत्येकाचा अनुभव वेगळा असू शकतो. धन्यवाद मॅडम, खूप छान असा वर्कआउट आपण आज गाईड केला, त्याबद्दल रॉयल फिटनेस फॅमिली कडून खूप खूप धन्यवाद. सरांशी बोलायला आवडेल. येस.
Thank you.
Yes, एक मिनिट सर, अनम्यूट करायचं आहे. मॅडम हँड राईज करा एकदा. चेक करून द्यायचं आहे. आपले नाव काय, आपण कुठून आहात, बॅकग्राऊंड आपण काय करता आणि आपले कोच कोण आहेत?
सर, माझे नाव विजय फुलझेले.
येस
मी आपला MSCB power house मध्ये ड्युटी करते साहेब. आणि मी या रॉयल फिटनेस मध्ये 6 महिन्यापासून जॉईन झालेला आहे.
येस सर, कोणत्या कारणासाठी आपण रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केली आहे?
तर मला गॅसेसचा प्रॉब्लेम होता आणि थोडं शिड्या वगैरे चढायचं तर दम वगैरे यायचा सर.
येस, सरांना या ठिकाणी गॅसेसचा प्रॉब्लेम आणि दम लागणे.
आणि
Yes sir.
नेहमी मला महिन्याच्या महिन्यात दवाखान्यात जावं लागत होतं.
येस.
अरे दवाखाने माझे चालूच होते पोटासाठी, गॅसेसाठी.
येस, अनेक प्रकारचे ट्रीटमेंट सर घेत होते, पण सर ज्या वेळेस आपण ट्रीटमेंट घेत होता त्यावेळेस आपल्यामध्ये किती बदल झालेला होता?
सर, तेव्हा थोडं वेगळंच वाटायचं सर, असं वाटतं घाबरल्यासारखं वगैरे, असं विचारही असे चांगले नाही येत नव्हते. पण जसं मी या रॉयल फिटनेस मध्ये आले आणि वर्कआउट वगैरे घेत आहे, सगळं संतुलित आहार घेत आहे, तेव्हापासून मला एनर्जी आलेली आहे आणि माझे जे गॅसेसचे जे प्रॉब्लेम आहे ते पूर्ण सॉल्व्ह झाले सर. आता मी 6 महिन्यापासून डॉक्टरकडे अजूनपर्यंत गेलेलो नाही.
अमेझिंग असा रिझल्ट आहे जो स्वतःमध्ये सरांनी केलेला आहे. सर, हे सर्व जे शक्य झालेलं आहे कशामुळे शक्य झालेलं आहे असं वाटतं तुम्हाला?
हे सकस संतुलित आहार आणि 20% वर्कआउट सर.
या सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे, जर आपल्याला आपल्या चॅलेंजेस, हेल्थ चॅलेंजेस असतील पूर्णपणे नष्ट करायचे असतील तर दररोज वर्कआउट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर वर्ल्ड नंबर 1 न्यूट्रिशन जे आपल्या पोटाची नव्हे तर पेशींची गरज आहे, फूड रिप्लेसमेंट आहे आणि त्याचबरोबर आपले जे कोच आहेत त्यांना प्रॉपर फॉलो करणं गरजेचं आहे. तेव्हा तुमच्यामध्ये सुद्धा अमेझिंग अमेझिंग असा बदल होणार आहे. खूप छान सर, खूप छान असा वर्कआउट आज आपण गाईड केला, त्याबद्दल रॉयल फिटनेस फॅमिलीकडून खूप खूप धन्यवाद. यानंतर जेव्हा तुम्हाला संधी दिली जाईल सर, त्यावेळेस सुद्धा असाच energetic powerful workout guide करायचा आहे सर.
साहेब, मी त्यांना धन्यवाद करेल ज्यांनी मला ह्या लिंकमध्ये आणलेलं आहे. असे ते माझे coach PR Shende sir, Narayan Masu sir आणि API Paru Patil sir, त्यांचे मी
येस सर, जबरदस्त असे कोच आहेत.
माझे royal fitness family.
Yes, thank you sir. आपल्याशी.